Namskar mitrano, आपण आज पाहणार आहोत की तुम्ही laptop किंवा computer whatsapp कसे वापरू शकता. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी तुम्हाला तुमच्या laptop किंवा computer Google Chrome नावाचे ॲप दिसेल. तुम्हाला या ॲपला ओपन करायचे आहे. ह्या ॲपला ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे सर्च करायचे आहे वेब whatsapp, WEB. यानंतर तुम्हाला इथे whatsapp टाईप करायचे आहे आणि हे सर्च करायचे आहे. हे सर्च केल्यानंतर तुम्हाला इथे दिसेल whatsapp web. तुम्हाला या वेबसाईटवरती क्लिक करायचे आहे. या वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर हा असा इंटरफेस येईल. आता तुम्हाला इथे एक QR code दिसेल. तुम्हाला या QR कोडला आपल्या मोबाईलच्या साहाय्याने स्कॅन करायचे आहे. यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये व्हॉट्सॲपला ओपन करायचे आहे. व्हॉट्सॲपला ओपन केल्यानंतर तुम्ही इथे वरती बघू शकता, इथे 3 डॉट दिसतील. तुम्हाला इथे क्लिक करायचे आहे आणि तिसऱ्या नंबरला दिसेल लिंक डिव्हायसेस. आपल्याला यावरती क्लिक करायचे आहे आणि इथे खाली बघू शकता लिंक डिव्हाइस. तुम्हाला यावरती क्लिक करायचे आहे आणि यूज मोबाईल डाटावरती क्लिक करायचे आहे आणि जो पण तुमच्या मोबाईलचा पासवर्ड असेल, फिंगरप्रिंट किंवा पॅटर्न, तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. इथे टाकल्यानंतर तुमच्या मोबाईलचा कॅमेरा ओपन होईल. हे तुम्हाला कॅमेराद्वारे स्कॅन करायचे आहे. हे कॅमेराद्वारे स्कॅन केल्यानंतर तुमच्या मोबाईलमधले whatsapp हे तुमच्या laptop किंवा computer मध्ये ओपन होईल. आता तुम्हाला काय करायचे आहे, तुम्हाला इथे साईडला 3 डॉट दिसतील, इथे तुम्ही बघू शकता. तुम्हाला इकडे या 3 डॉटवरती क्लिक करायचे आहे आणि तुम्ही इथे खाली बघू शकता. खाली आल्यानंतर तुम्हाला इथे दिसेल कास्ट सेव्ह अँड शेअर. तुम्हाला यावरती यायचं आहे. यावरती आल्यानंतर तुम्हाला ॲरो इथेच ठेवायचा आहे. ॲरो इथेच ठेवून तुम्हाला अशा प्रकारे यायचं आहे आणि क्रिएट शॉर्टकट दिसेल, तुम्हाला इथे क्लिक करायचे आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे शॉर्टकटला एक नाव टाकायचं आहे, ते ऑटोमॅटिक येईल किंवा तुम्ही इथे टाकू शकता. यानंतर तुम्हाला क्रिएट या बटनावरती क्लिक करायचे आहे. क्रिएट या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपला इथे व्हॉट्सॲपचा शॉर्टकट क्रिएट झालेला आहे, जो की तुम्हाला तुमच्या laptop च्या होम स्क्रीनवरती अशा प्रकारे दिसेल. इथून तुम्ही प्रत्येक वेळी whatsapp ओपन करू शकता. जर तुम्हाला या व्हिडिओतून मदत झाली असेल तर प्लीज मित्रा चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणे बिलकुल फ्री आहे.